नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. गाईच्या पायाखालची मुठभर माती या ठिकाणी ठेवा, सर्व स्वप्ने होतील पूर्ण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. गाईच्या पायाखालची जी माती असते ती माती अत्यंत पवित्र समजली जाते. आज या मातीचा एक उपाय आपण बघणार आहोत. हा उपाय आपण केल्यानंतर जीवनामध्ये सुखसंपत्तीमध्ये वाढ होईल, संसारी व्यवहारिक सुख आहे यामध्ये वाढ होईल. ज्याच्या जीवनामध्ये विवाहाच्या समस्या आहेत, विवाह जुळत नाही, त्यांनी हा उपाय अवश्य करावा. ज्यांचा विवाह झाला आहे परंतु त्यांना संतानप्राप्ती होत नाही, त्यांना संतानप्राप्ती होण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. ज्या घरातील गृहलक्ष्मीला त्रास सहन करावा लागतो, मग तो शारीरिक त्रास असेल किंवा मानसिक त्रास असेल, तर त्या घरातल्या अशा महिलांनी सुद्धा हा उपाय नक्की करावा. शारीरिक आणि मानसिक त्रासपासून त्यांची नक्की सुटका होईल. ज्या लोकांकडे पैशाची कमी भरपूर आहे ते लोक भरपूर पैसा कमवतात, मात्र पैशाचा उपभोग घेता येत नाही. असं म्हणतात, ज्या घरासमोर दररोज गाय हंबरते त्या घरामध्ये सुखशांती राहते. काही जण शहरात राहतात, गायींचे पालन करणे त्यांना शक्य होत नाही. त्यावेळेस अशा अनेक संस्था आहेत ज्या गोमातेचे पालन करतात. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देणगी देऊ शकता. आठवड्यातील कोणत्याही तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी जर एकादशी असेल तर मात्र अतिशय उत्तम, कारण या दिवशी केलेला हा उपाय अतिशय शुभफळ प्राप्त करून देते. आपण आपल्या घराजवळ असलेल्या कोणत्याही गोमातेजवळ जायचे आहे. जाताना आपल्याला आपल्या हातामध्ये घरामध्ये जी आपण भाकरी बनवतो ती घेऊन जायची आहे. घरातील गृहिणीला सांगायचं की पहिली भाकरी बनवत आहेस ती गोमातेच्या नावाने बनव. लक्षात घ्या, गृहिणीच्या मनामध्ये सुद्धा गोमातेबद्दल आदर असणे गरजेचे आहे. म्हणजे असं व्हायला नको की तुम्ही म्हणता मी गायीसाठी भाकर घेऊन जाणार आहे आणि तुमच्या घरामध्ये जी पत्नी आहे ती ते द्यायला न तयार नाही. असं न होता तिच्या मनामध्ये देखील गायीबद्दल आदर असावा. आपण गोमातासाठी जी भाकरी बनवत आहोत अशी शुद्ध भावना त्या महिलेच्या मनामध्ये असावी. आता ती पहिली बनवलेली भाकरी जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि उजव्या हाताने त्या गोमातेला चारायची आहे. गोमाता ही भाकरी खात असेल तेव्हा तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवायचा आहे.
आणि त्यानंतर मनोभावे तिच्यासमोर हात जोडायचे आहे. आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या तिच्यासमोर बोलून दाखवायचे आहे. नंतर त्या गोमातेच्या कोणत्याही पायाखालची केवळ मुठभर माती तुम्हाला घ्यायची आहे. ही माती खूप पवित्र माती असते. हा उपाय करताना आपल्या मनामध्ये कोणतीही शंका नसावी. ही माती घेऊन आपण आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर खूपच छान. आपण त्या गंगाजलमध्ये मातीचा चिखल बनवायचा आहे. जर तुमच्या घरात गंगाजल नसेल तर कुठल्याही नदीचे पाणी घ्या, तुम्ही शुद्ध जल वापरू शकता आणि त्यांचा चिखल बनवायचा आहे. चिखल झाल्यानंतर त्याचे जेवढे होतील तेवढे छोटे गोळे करायचे आहे आणि हे गोळे तुम्हाला सुकवायचे आहे. रात्री झोपताना ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये समस्या आहेत त्या व्यक्तीच्या उशाखाली किंवा बेडखाली आपण हे ठेवायचे आहे. एखादा पेपर प्लास्टिकमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. शक्यतो प्लास्टिकचा वापर तुम्ही करू नका आणि तिथे तुम्ही वर्तमानपत्रात वापर शक्यतो करा. सफेद रंगाचा कोरा पेपरच असेल तर त्यासाठी उत्तमच. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्ही स्नान करायचे आहे, देवपूजा करायची आहे आणि नंतर घराजवळ एखादा पिंपळाचा वृक्ष असेल तर त्याच्याकडे जायचं आहे आणि जाताना तांब्यात जल घेऊन जायचं आहे. मित्रांनो, अशाच आपल्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.